सुविधेअभावी बाजार समितीचा ऱ्हास, लोकप्रतिनिधी हे शेगाव बुद्रुकच्या विकासाबद्दल उदासीन. एकेकाळी तालुक्यात प्रथम क्रमांकाची असलेली बाजार समिती आज चालली लयाला. वरोरा तालुक्यातील शेगाव बुद्रुक उपबाजार समिती ही आज सुविधेअभावी ऱ्हास पावत चालली आहे. या उपबाजार समितीमध्ये सध्या समस्यांचे जाळे बनलेले आहे. याचाच परिणाम येथील बाजारपेठेवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार या कालावधीमध्ये हीच उपबाजार समिती ही तालुक्यातील प्रथम क्रमांकाची उपबाजार समिती म्हणून ओळखली जायची. या उपबाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतीमालाची खरेदी केल्या जायची. जवळपास कापसाची पाचशे बैलबंडी रोजची विक्रीला या ठिकाणी येत असे. तसेच नऊशे ते एक हजार पोते सोयाबीन, सातशे ते आठशे पोते धान तसेच चणा, तूर व इतरही शेतीमाल मोठ्या प्रमाणात रोज या उपबाजार समितीमध्ये विक्री करिता येत असत. त्यावेळी या ठिकाणी कंपनीमार्फत शेतीमालाची खरेदी केल्या जात असल्या कारणाने मोठ्या प्रमाणात व्यापारी, दलाल, हमाल व इतरही मजुरांना रोजगार मिळत असे. तसेच भावही योग्य तो मिळत असल्याने शेतीमालाची आवकही मोठ्या प्रमाणात असायची. त्यानंतर शेतमाल विकून आलेल्या पैशांनी शेतकरी स्थानिक शेगाव बाजारपेठेतून किराणा, कपडे, इतर जीवनावश्यक वस्तू, सोने आदी खरेदी करायचे. त्यामुळे येथील बाजारपेठही मोठ्या प्रमाणात फुलून दिसायची. परंतु येत्या काही काळात या शेगाव बुद्रुक उपबाजार समितीमध्ये खरेदीदार कमी प्रमाणात आहे. शेतीमालासाठी शेड उपलब्ध नाही, माल ठेवायला पाहिजे त्या प्रमाणात गोडाऊन सुद्धा उपलब्ध नाही. शेतकऱ्यांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही, स्वच्छतागृह उपलब्ध नाही, तसेच अनेक सुविधा उपलब्ध नसल्या कारणाने तसेच शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नसल्या कारणाने शेगाव बुद्रुक येथील उपबाजार समिती ही कुठेतरी उपोषित राहत आहे. याचा परिणाम म्हणून स्थानिक बाजारपेठेवर सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. बाजारपेठेत आधीची जी तेजी राही आधीची तेजी राहिलेली नाही. या बाजार समितीच्या भरोशावर ज्या मजुरांना मजुरी मिळत होती त्यांना सुद्धा यापासून आता वंचित राहण्याची वेळ आलेली आहे. यामुळे जर लोकप्रतिनिधी यांनी याकडे लक्ष देऊन या उपबाजार समितीला सुविधा उपलब्ध करून दिल्या व या ठिकाणी शेतीमाल खरेदी करण्यासाठी कंपनीला कंपनीला बोलावले तर शेगाव बुद्रुक उपबाजार समितीसोबत या क्षेत्राचा विकास होऊन पुन्हा एकदा ही उपबाजार समिती संपूर्ण तालुक्यात पहिल्या नंबरवर आल्याशिवाय राहणार नाही व सोबतच शेगाव बुद्रुक या गावाचा व परिणामी आजूबाजूच्या क्षेत्राचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही असे नागरिक सांगत आहे. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, वरोरा.
उत्पन्न बाजार समिती शेगाव ही एकेकाळी एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन दोन हजार पर्यंत संपूर्ण वरोरा तालुक्यामध्ये प्रथम क्रमांकाची उपबाजार समिती होती. त्यावेळेला एक एक काळ होता की या ब- उपबाजार समितीला जवळपास पाचशे बैलगा बैलबंडी कापूसची, सोयाबीनचे जवळपास हजार पोते, धान सातशे ते आठशे पोते आणि तूर, चना अशी संपूर्ण आवक इथे असायची. त्या अनुषंगाने इथले बाजारपेठ मोठी असल्यामुळे शेतकरी लोकांना अधि अगदी जवळ बाजार समिती उपलब्ध असल्या कारणाने त्यांना सोयीस्कर होत होतं. व्यापारी लोकांना पण याचा खूप मोठा फायदा होत होता. मजूर वर्गांना सगळ्यांना रोजगार उपलब्ध होत होते. पण आजची परिस्थिती अशी आहे की बाजार समितीमध्ये काही कारणास्तव खरेदी कमी असल्यामुळे किंवा कुठली कंपनी ते खरेदीसाठी नसल्यामुळे शेतकऱ्यांना बाहेर ठिकाणी जाऊन खरेदी करावं लागत आहे. त्यामुळे इथली व्यापारी संघटना सुद्धा तुटलेली आहे, इथला रोजगार कमी झालेला आहे. त्या अनुषंगाने आपण काही शेतकऱ्यांच्या मुलाखत घेणार आहोत, त्या त्यांच्याकडून ऐकून घेऊया की काय परिस्थिती होती त्यावेळेस इथली आणि आजची परिस्थिती काय आहे आणि या बाजार समितीला सामोर नेण्यासाठी काय करण्यात येईल यांची कडून यांची मनोगत घेऊया.
पूर्वीच्या काळी इथं खूप आवक होत होती शेगाव बाजार समितीत. व्यापारी पण होते, दलाल पण होते, काही फॅक्टऱ्याच्या पण खरेद्या होत्या. त्यावेळेस इथली परिस्थिती चांगली होती. आज शेगाव बाजार समितीची परिस्थिती ढळलेली आहे. व्यापारी नाही आहे बरोबर, शेतकरी पण इथे तिथं बाजार समितीत व्यवस्था नाही, गोडाऊन नाही, शेड नाही आहे, पाणी पिण्याचे मुद्दे आहे. असे जे महत्वाचे मुद्दे, महत्वाकांक्षी जे आहे याच्यावर सरकारने लक्ष द्यायला पाहिजे आणि शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे. आज शेतकऱ्याची खूप दयनीय परिस्थिती आहे. मी सुद्धा एक शेतकरी आहे, माझ्याकडे शेती आहे. शेती असल्यामुळे आज परिस्थिती अशी आहे का शेतीचं उत्पादन नाही निघत. तीस तीन हजार रुपयाची बॅग घ्यायला लागते आणि विकायला गेलं तर अडीच न तीन हजार चार हजार सोयाबीन विकायला लागते. एक तर नैसर्गिक शेती निसर्ग साथ देत नाही आणि शासन पण साथ देत नाही. अशा परिस्थितीत काही शेतकरी फासावर चढत आहे, आत्महत्या करत आहे. यांनी सरकारने जाणून महत्वाकांक्षी लक्ष द्यायला पाहिजे अशी आमची विनंती आहे सरकारला माझ्याकडून आणि आमच्या शेतकऱ्यांकडून. आज सोयाबीनचे खूप पडीत भाव आहे. तेलाचे भाव दीडशे रुपये किलो आणि सोयाबीन चार हजार रुपये खपत आहे. शेतकऱ्याची की व्यक्ती शेतकरी लढत घराकडे जाते. खूप परिस्थिती आज आमची परिस्थिती तेच आहे. विकायला गेलं तर भाव नाही मिळत, खताचे दुप्पट भाव, औषधी जीएसटी लावली सरकारनं.
येतो बा, थोडं कामात होतो.
अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना काय करायचं?
येतो येतो व्हायचं आहे काम.
त्याच्यावर गव्हर्नमेंटनं, केंद्र सरकारनं महत्वाकांक्षी निर्णय घेऊन शेतकऱ्याला समाधानकारक तरी भाव मिळावा.
काम व्हायचं थोडं थांब.
काही ठिकाणी खरेद्या चालू केल्या आहे, काही ठिकाणी काय केल्या नाही आहे. चार हजार आठशे ब्याण्णव असा काहीतरी सरकारचा भाव आहे, परंतु हमी भाव, परंतु ते फक्त भूलथापच दिसत आहे.
हमी भाव.
आज आज जिथं जाईल तिथं भूलथापच दिसत आहे. त्याविषयी काहीतरी गव्हर्नमेंटनं महत्वाकांक्षी निर्णय घेऊन शेतकऱ्याला धीर द्यावा अशी माझी विनंती आहे.
आणखी काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण याबद्दल माहिती घेऊया. जसे विधानसभेचे वारे आपल्याकडे वाहत आहे सध्या महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, एकीकडे सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्याचे सपोर्टी आहोत, शेतकऱ्यांना शे- शेतकरी हा पोशिंदा आहे या जगाचा, या सगळ्या मुद्द्यावर सरकार बोलत आहे.
जाऊ दे का बघ. मला जाऊ दे, गाडी चालू आहे.
पण लोकप्रतिनिधीबद्दल किंवा सरकारबद्दल शेतकऱ्यांच्या मनात काय भावना आहे हे आपण जाणून घेऊया.
बाया ठीक आहे ना, बाया आणायला जायचं आहे.
सरकार अ, शे शेतकरी अ, सरकारचे चुकीचे धोरण हे शेतकऱ्याचं मरण आहे. सरकारने जे हमीभाव जे ठरवून दिलेले आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की जे भाव ठरवून दिले पण त्याच्यामध्ये अटी घातलेल्या नाही, कारण अटी न घातल्यामुळे त्या भावाच्या आतमध्ये कोणत्याही व्यापाऱ्यांनी माल खरेदी करू नये अशी जर अट घातली असती तर शेतकऱ्याला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव मिळाला असता. परंतु सरकारचे धोरण हे शेतकऱ्याचं मरण आहे. त्याच्यामुळे सरकार शेतकऱ्याकडे जे जे दुर्लक्ष झालेलं आहे, सगळे यांचं लक्ष लागलं व्यापारी वर्गाकडे, कारखानदारीकडे आणि शेतकऱ्याकडे कोणतंही लक्ष नाही आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्यात चांगला भाव मिळावा, शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती दुरुस्त व्हावं असं जर सरकारले वाटत असेल तर सरकारने शेतकऱ्याकडच्या ज्या काही योजना आहेत, पाणी टंचाई आहे, पाण्याची योजना आहे, ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचवल्या पाहिजे, तरच शेतकरी सुखी तर देश सुखी, ही आमची मनोकामना आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.